नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये मी जयश्री तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अगदी खुसखुशीत असे मेथीचे ठेपले करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मेथीचे ठेपले करण्यासाठी मी 1 कप मेथी स्वच्छ धुवून मेथीचे असे पानं पानं काढून घेतलेले आहेत. ठेपले करण्यासाठी आपल्याला असेच पानं काढून घ्यायचे आहेत मेथीचे. सगळ्यात अगोदर आपण ही मेथी बारीक कापून घेणार आहोत. या पद्धतीने हे पानं बारीक कापून घ्यायचे आहेत. आपण सगळीच मेथी या पद्धतीने बारीक कापून घेऊ. इथे आपली मेथी चांगली बारीक कापून झालेली आहे. आपण आता हे बाजूला ठेवू आणि ठेपल्यांसाठी लागणारा ठेचा तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 7-8 हिरव्या मिरच्या, मिरची तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा. हे सगळे जिन्नस आपल्याला पाण्याचा वापर न करता बारीक असे ग्राइंड करून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस चांगले बारीक असे ग्राइंड करून झालेले आहेत. आपण आता ठेपल्यांचं पीठ मळून घेऊ. इथे आपण 1 कप मेथी घेतलेली होती, तर 1 कपच गव्हाचं पीठ घेतोय. 1 कप गव्हाचं पीठ हे बरोबर माप आहे. हे गव्हाचं पीठ मी हलक्या हाताने दाबून असा कप भरून घेतलेला आहे. त्यानंतर पाव कप हरभरा डाळीचं पीठ. त्यानंतर आपण जो हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो ॲड करू. 2 चमचे तीळ, त्यानंतर 2 चमचे दही ॲड करायचं आहे. दह्याने हे ठेपले चांगले खुसखुशीत होतील. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, अर्धी वाटी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ. सगळ्यात शेवटी अर्धी पळी तेल. तेलाने हे पराठे जास्त छान आणि खुसखुशीत होतील. हे सगळे जिन्नस चांगले एकजीव करून घ्यायचे आहेत. दह्यामुळे आणि मेथीमुळे ह्या पिठाला ओलसरपणा येतो, त्यामुळे सगळे जिन्नस मिक्स केल्याशिवाय यात पाणी ॲड करायचं नाही आहे. इथे सगळे जिन्नस चांगले मिक्स करून झालेत. आपण आता यात थोडं थोडं पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेऊ. एकाच वेळी पाणी टाकायचं नाही आहे जास्त, अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ भिजवायचं आहे आपल्याला. तुम्ही जर हे पराठे लगेच बनवणार असाल तर पीठ थोडं सॉफ्ट भिजवलं तरीही चालतं, पण थोडं उशिरा करायचं असेल तर पीठ थोडं कडकच भिजवा, कारण नंतर मेथीचं पाणी सुटतं, त्यामुळे पीठ पातळ होण्याची थोडी शक्यता असते.
तुम्ही पाहू शकता इथे पिठाचा गोळा हा व्यवस्थित असा तयार झालेला आहे. आपण आता हे पीठ थोडंसं तेल टाकून मसळून घेऊ. इथे कणिक मळून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप नरमही नाही आणि खूप कडकही नाही असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. आपण आता ठेपले बनवायला सुरुवात करू. ठेपले लाटण्यासाठी आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊ. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला बिलकुलही चिकटणार नाही. या पद्धतीचे असे छोटे गोळे तयार करून घेऊ. इथे आपण सगळ्या पिठाचे गोळे एकाच वेळी तयार करून ठेवलेले आहेत, कारण आपण यात बेसन पीठ वापरलेलं आहे आणि प्रत्येक वेळी हे हाताला थोडं चिपकू शकतं, म्हणून आपण हे गोळे एकाच वेळी तयार करून ठेवलेत. आपण आता ठेपले लाटून घेऊ. त्यासाठी इथे मी एक गोळा घेतलेला आहे, तो आपण कोरड्या पिठात बुडवून घेऊ. हा गोळा थोडासा लाटून त्याला तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमी पोळी करतो त्याच पद्धतीने आपल्याला हे ठेपले लाटून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा कोरड्या पिठात बुडवून आपण हा ठेपला लाटून घेऊ. इथे हा ठेपला मी लाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही, असा पोळीसारखाच लाटून घेतलेला आहे. आपण आता हा ठेपला एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि याच पद्धतीने बाकीचे ठेपलेही लाटून प्लेटमध्ये काढून घेऊ आणि नंतर आपण ठेपले भाजू. इथे आपले सगळे ठेपले लाटून झालेले आहेत. आपण आता हे ठेपले भाजून घेऊ. ठेपले भाजण्यासाठी तवा व्यवस्थित तापलेला आहे. सगळ्यात अगोदर तव्यावर आपण थोडंसं तेल फिरवून घेऊ. त्यानंतर तव्यावर ठेपला टाकून घ्यायचा आहे. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे ठेपले चांगले भाजून घ्यायचे आहेत. ठेपला तव्यावर टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर उलटवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता ठेपल्याला किती छान रंग आलेला आहे. साधारण अर्ध्या मिनिटानंतर पुन्हा आपल्याला ठेपला उलटवून घ्यायचा आहे. आपण आता त्याच्यावर थोडंसं तेल लावून घेऊ.
तेल लावून पुन्हा एकदा हा ठेपला उलटवून घेऊ आणि ह्या बाजूलाही थोडं तेल लावून घेऊ. तुम्ही पाहू शकता इथं दोन्ही बाजूने आपला ठेपला मस्त असा भाजला गेलेला आहे. आपण आता याच पद्धतीने उरलेले ठेपले भाजून घेऊ. इथे आपले सगळे ठेपले भाजून झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान खुसखुशीत असे आपले हे ठेपले झालेले आहेत, बिलकुलही तुटत नाही आहेत. तुम्ही या पद्धतीने ठेपले बनवून पहा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.